नमस्कार, मी भालचंद्र होलम. आज तुम्हाला अशी सनसनीत न्यूज दाखवणार आहे. आपल्या जीवाशी काहीतरी धोका होतोय का? आपण जे वस्तू एखाद्या शॉपिंग सेंटरमधून नेतोय किंवा शॉपिंग मॉल म्हणून नेतोय, त्याची एक्सपायर डेट संपली नाही ना? तुमच्या मुलाला किंवा फॅमिलीला कधी तकलीफ होणार नाही का? आज एवढं मोठं विरार वेस्टचं हे डीमार्ट आहे. काही वर्षापूर्वीच याची धूमधाममध्ये ओपनिंग झाली आहे, परंतु या डीमार्टमध्ये ठेवलेले जे वस्तू आहेत ते एक्सपायर डेट संपलेले आहेत का, हे कधी तुम्ही पाहिले आहेत का? आणि आताचीच निदान ह्या एक चार पाच दिवसापूर्वीची अशी स- घटना आहे. आपल्याबरोबर पांडुरंग अ, सर आहेत आणि ते सांगणार आहेत की त्यांच्याबरोबर काय झालंय. पांडुरंग सर, काय सांगाल की तुमच्याबरोबर काय झालंय? तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार नमस्कार, मी पांडुरंग भोसले. नऊ तारखेला संध्याकाळी पावणे दहाच्या वेळेस मी शॉपिंगसाठी आलो होतो फॅमिलीबरोबर. त्या दिवशी मी रिअल ज्यूस, टोपिकाना ज्यूस असे बरेच सामान घेऊन गेलो. रिअल ज्यूस माझे पिऊन झाल्यानंतर रात्री माझ्या मुलीने टोपिकाना ज्यूस पॅकेट फोडलं, त्यातलं एक ग्लास ज्यूस प्यायलं आणि ती आजारी पडली. आजारी पडल्यानंतर अं, मी आजारी का पडली, काही प्रॉब्लेम तर नाही ना, मी पाहण्यासाठी रिअल ज्यूस चेक केला तर रिअल ज्यूस ऑलरेडी एक्सपायर होऊन आज वीस दिवस झाले होते. आणि हा सगळा माझ्या फॅमिलीवर झालेला एक त्रास आहे. आणि मी इथे आल्यानंतर तिथल्या मॅनेजमेंटशी बोललो, मॅनेजमेंट मला उडवाउडवीची उत्तरं देते. हा जीवाशी खेळणारा एक प्रकार आहे.
काय मॅनेजमेंटने तुम्हाला उत्तर दिलं काय? आज तुम्ही ज्यावेळी तुमच्याकडच्या हा.
आम्ही तुम्हाला कॉल करू, आम्ही बघू, आम्ही चेक करू. आमचा आता संपल्यानंतर
तुमच्याकडच्या प्रोडक्टची एक्सपायर डेट संपल्यानंतर तुम्ही ते प्रोडक्ट त्यांना मध्ये घेऊन आलात. तुम्ही पहिले संपर्क कोणाशी केलात?
आलो, मी स्टोअर मॅनेजरला बोलवला.
हा.
स्टोअर मॅनेजर बोला, मी देखता हूँ, बात करता हूँ, सोचता हूँ. एक तास मला फिरवलं, दोन तास फिरवलं, तीन तास गेले, मला कोणी रिस्पॉन्स दिला नाही. त्यानंतर तो बोलला की दोन दिवसांत तुम्हाला कॉल करून कळवू. मला माहिती नाही, असं जर मॅनेजमेंट असेल, असं जर लोकांनी आपण या मॉलवरती विश्वास ठेवला तर आ- माझ्यासारखे कितीतरी कस्टमर ज्यूस घेऊन गेले असतील, त्यांच्या मुलांना, त्यांच्या फॅमिलीला किती त्रास झाला, तर जेवढा मला झाला आणखी किती जणांना झाला असेल हे तुम्ही समजू शकता.
आणि डीमार्टमध्ये किती लोकांबरोबर तुम्ही संपर्क केला? तुम्हाला कोण काय समजावायला आलेत का?
नाही, मी आत- आत्ताच झालं हे सगळं दोन तासाच्या आत. आणि दोन तासात तुम्हाला पहिल्यांदा मी बोलवलं की साहेब या, असा असा प्रॉब्लेम माझ्याशी घडलेला आहे. मी तुम्हाला बोलवणार पण नव्हतो, जर माझ्याशी व्यवस्थित त्यांनी वार्ता केल्या असत्या, मला व्यवस्थित समजून सांगितलं असतं. पण त्यांनी तसं काही न करता उडवडीची मॅनेजर उत्तर द्यायला लागला. त्यातली काही मराठी मॅनेजमेंट होते, ते व्यवस्थित बोलले.
नाही, तुमच्यावर उडवाउडीची तर तर कोणी दिली?
पण तो स्टोअर मॅनेजरने.
स्टोअर मॅनेजर काय बोलले तुम्हाला?
कि अ, देखता हूँ, मेरे पास है क्या नहीं, मेरे पास का है क्या और किसी का है, किधर से लाया है. तो बोलो तुम एक काम करो, तुम्हारा C C T V footage check करो, मेरा बिल है उसमें टोपीकाना का जूस है, तुम्हारा बारकोड चेक करो, स्कैन करो, चेक करो.
तुम्ही आता पाहिलं, आपल्याबरोबर पांडुरंग भोसले होते. यांनी नऊ तारीखला मला वाटतो डीमार्टमधून काही अ, वस्तू खरेदी केले आणि ह्या व- वस्तूंची एक तारीखला एक्सपायर डेट संपलेली असताना सुद्धा डीमार्टमध्ये ह्या वस्तू विकल्या जात आहेत. काही महिन्यापूर्वी असं डीमार्ट नालासोपारा वेस्टला पण असाच प्रकार झाला होता की काही लोकांना ज्या वस्तूंवरती डिस्काउंट असतं ते डिस्काउंट दिलं जात नव्हतं, बिलिंग होतं, त्याकडे ह्यांचा दुर्लक्ष असतो. मग डीमार्टची नेमकी मॅनेजमेंट का करतायत? लोकांना साफसुथरं आणि चांगल्या प्रकारच्या वस्तू मिळाव्यात, चांगल्या प्रकारचे ज्यूस मिळाव्यात, आपल्या मुलाबाळांना कधी त्रास होणार नाही यासाठी लोक डीमार्टमध्ये खरेदी करायला येतात. मग डीमार्ट ही मॅनेजमेंट किंवा डीमार्टची पूर्ण जी वर्कर आहेत हे ग्राहकांच्या जीवाशी खेळतायत का? भवितव्यात जर एखाद्या व्य- व्यक्तीचे जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण आहे? डीमार्ट त्याची जबाबदारी घेणार आहे का? आणि जर आता मॅनेजमेंट डीमार्टची यांना उडवाउडवीची जर उत्तरं देत असतील की आम्ही ती बॅच बघू, आम्ही त्याची चौकशी करू, त्याच्यानंतर दोन दिवसानंतर तुमच्याकडे उत्तर येईल. त्यांच्या छो- एक छोट्या मुलीला ज्यूस पियाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, फूड पॉयझनसारखं तिला वाटायला लागलं आहे, तिला डिसेंट्री वगैरे लागलेली आहे. मग ह्यावेळी जर त्या त्या गोष्टीचा त्रास झाला तर डीमार्टची मॅनेजमेंट जबाबदारी घेईल? आपण काही ग्राहकांबरोबर पण आता जे ग्राहक येतील त्यांच्याबरोबर पण चर्चा करणार आहोत. तुम्ही कधी एक्सपायर डेट पाहता का? तुम्ही ज्या वस्तू घेऊन जाता त्या डीमार्टची एक्सपायर डेट संपलेली आहे का? पाहूया. आता हे डीमार्ट तुम्ही पूर्ण पाहताय, डीमार्ट आता थोडंसं भरलेलं आहे, पब्लिक समोर बऱ्याचशा गाड्या लागलेल्या आहेत. म्हणजे दे- एक तारीखच्या नंतर एक्सपायर डेट संपलेली आहे. असे किती ज्यूस या डीमार्टमधून एक्सपायर डेटचे ज्यूस गेलेले असतील? म्हणजे ही वस्तुस्थिती लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. लोकांच्या जीवाशी असे जर खेळण्याचे प्रकार होत असतील तर आप इथल्या नागरिकांनी काय करावं? कोणावरती विश्वास ठेवावा? छोट्या जनरल स्टोअरमध्ये जाऊन वस्तू खरेदी करावे की ज्यांनी साफसुथरपणा चांगल्या प्रकारचं एक वस्तू मिळतात? ह्या वस्तूसाठी लोक एवढ्या लांबून डीमार्टमध्ये येतात. तर डीमार्टमध्ये सर जी आपने अभी क्या क्या खरीदी किया है?
बहुत सारा घर का राशन है, कपड़े है।
घर का राशन पानी. आप कहाँ पे इधर क्यों आते हो? आपके आजू बाजू में स्टोर नहीं है?
नहीं है ना,
हाँ, तो आपको क्या लगता है यहाँ पे आने के बाद कैसा मिलता है सामान?
थोड़ा सस्ता मिलता है।
सस्ता मिलता है, अच्छा मिलता है. आपने जो जो सामान लेके जाते हैं उसके ऊपर कभी एक्सपायर डेट देखते हैं?
नहीं, अभी तो नहीं देखा।
नहीं देखो. कितना सालों से यहाँ पे सामान ले रहे हैं?
बहुत सालों से ले रहे, चार पाँच साल।
बहुत सालों से. सर, एक ऐसी ऐसी हकीकत हुई कि जो जूस है उसके ऊपर दस दस दिन की एक्सपायर डेट खत्म हुई है, लेकिन डीमार्ट वाले ध्यान ही नहीं देते. कभी किसी बच्चों को या कोई अपने आदमी को या फैमिली को तकलीफ हो जाए तो डीमार्ट सोचने वाली है क्या? सब लोग
टमाटर है ना, तो मैंने भी नहीं देखा एक्सपायरी तो है, अभी नहीं, लंबा है।
हाँ, तो आप देखो. हाँ? हाँ, इनका लंबा है, लेकिन देखो ये जूस है, वो जूस ऐसा ही गया है ये पब्लिक के पास, तो कितना तकलीफ होती है हर आदमी को. मैं कहना चाहता हूँ कि कोई स्टोर से कोई भी चीज़ ले लो, लेकिन अपने फैमिली को देने से पहले या बच्चे को देने के पहले आप एक्सपायरी डेट उसकी चेक करो. डीमार्ट अपने जिंदगी से खिलवाड़ कर रही है, आपल्या श- आपल्या जीवनाशी खेळणार आहेत आणि त्याच्यासाठी इथली मॅनेजमेंट आहे ही उडवाउडवीची उत्तर देत आहेत, मग त्यामुळे ती जबाबदारी कोणाची आहे? उद्या भवितव्यामध्ये एखाद्याच्या जीवितास धोका झाला तर परत डी तुम्हाला एकदा सांगतो, डीमार्ट त्याची जबाबदारी घेणार आहे का? तरी आपल्याला मी आज सर्वांना आवाहन करत आहोत की एक तारीखला एक्सपायर ज्यूस संपलेले आहेत, अशा एक तारीखपासून जर वीस तारीखपर्यंत ज्या लोकांनी विरार पश्चिम येथून म्हाडा या कॉलनीमधून डीमार्टमधून काही ज्यूस वगैरे खरेदी केले असतील आणि अजून पण फ्रीजमध्ये ठेवले असतील तर त्याची एक्सपायर डेट चेक करून आपल्या फॅमिलीला, आपल्या छोट्या मुलांना देण्याची कृपा करावी, अन्यथा त्याच्यामुळे फूड पॉयझन होण्याची शक्यता आहे आणि भ- जीवितास धोका होऊ शकतो. मात्र डीमार्टच्या मॅनेजमेंटला काही फरक पडणार नाही, कारण ती उडवाउडवीची उत्तरे देतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. Prabhat Samachar. Thank you.
Phone लावू का मी आता? थांब थांब, मी त्याला फोन लावून देतो. बोलायचं तुझ्याशी पुन्हा शिंदे साहेबांना लावू का पुन्हा लावू फोन?
नाही, बरोबर आहे. म्हणजे काय असेल ना आपण.
आपण हे करूया.
अरे हा कसा बोलतोय?
सॉरी सर, मी त्याच्यावर
मैं आपको ऐसा नहीं कि आपको नहीं नहीं
कोण आएगा? हम क्या भिखारी आएगा? भीख मांगने तुम्हारे पास?
हे नाही सर, चुकीचं बोलते.
कसा बोलतोय हा?
हो,
हा सर,
ऐसा नहीं है,
पण असं नाही बोलले.
तुम मॅनेजर है ना?
हो.
मैनेजर है बराबर भाई, ऐसा नहीं आपको ऐसा बुरा लगा हो तो सॉरी सर, ऐसा नहीं बोलना चाहता, गलत नहीं नहीं मैं आप नहीं नहीं सॉरी अगर आपको ऐसे
बुरा आपण परत काय बोलतोय तो? बुरा बोलेगा तो बुरा ही बात किया तुमने. मला तुम्हाला डिटेल दे दो, सब सब दे दो, आईडी दे दो, जेरॉक्स दे दो.
आईडी का जेरोक्स नहीं है, आईडी जेरोक्स है नहीं, ये जेरोक्स ही है, मेरा नाम ले लीजिए ना, जतीन नाम है मेरा।
नहीं ते जेरॉक्स काढ तुका. हाँ, पूरा दे दो मेरे को, आईडी दे दो, आईडी का जेरॉक्स दे दो. कस्टमर के साथ कैसा बात करने का, कैसा बात करने का बोलो.
सर ते
एक पॉइंट तुम्हारे पास ही मिला है कि नहीं मिला है? है कि नहीं?
नहीं है सर, ऐसे चेक करना पड़ेगा हमको।
नहीं है, नहीं है तुम्हारे पास का ये प्रोडक्ट नहीं है.
हाँ तो चेक कर, इसलिए मैं बोल रहा हूँ कि डिटेल दीजिए, आपके पास बिल भी नहीं है तो हमको थोड़ा इंक्वायरी के लिए
बिल मेरे पास सब कुछ है, तुम निकालो, तुमको मैं डिटेल दिया हुआ है, तुम वीडियो चेक करो.
तो वो ऐसे नहीं, आप फिजिकल बिल फिजिकल बिल लीजिए
फिजिकल और उसमें क्या प्रॉब्लम आता है? सेंसर आता है ना,
तो वेरीफाई करना पड़ता है सर, इसलिए
तो करो ना. तुम बोलेगा फोन करो, फोन आएगा, हम टाइम पास करने आए इधर.
वही वही मैं कहना चाहता था।
नाही सर, असं नका बोलू तुम्ही. थांबा सर, चेक करतो मी.
पंधरा मिनिटापासून हा चेक करतोय, काय केलं विचार त्याला.
हो सर, पण तुम्ही असं बोलू नका.
तो तिकडे जाऊन बाजूला उभा राहिलाय. काय बिल चेक केलं? क्या चेक किया आपने?
आईडी का
क्या चेक किया आपने?
करायला नाही
इनएक्टिव है ना.
तो दूसरा कोई मैनेजर नहीं है?
इनएक्टिव्ह झालं ना.
अथॉरिटी नहीं है पर्सन? इतना बड़ा डीमार्ट चला रहा है, कोई अथॉरिटी पर्सन नहीं है तुम्हारे पास? मी बोलवतो.
तर असं नका करू.
अरे कसा बोलतो बेटा तू? ऐकून घे ना तू.
हो, आणि तुमच्या मुलगीसारखीच आहे हो, परिस्थिती समजून घ्या.
उद्या एवढी माझी पोरगी आहे, ती ऍडमिट आहे.
चुकी झाली, आम्ही पण ऍक्सेप्ट करतो.
तुला बघायचं हे प्रोडक्ट बघून घे. एक फोडलं पण नाही मी,
कधी काय ते
एक फोडलं पण नाही.
ठीक आहे सर, आम्ही ऍक्सेप्ट करतो.
बघ तू चेक कर, अजून एक पुरं फोडलं पण नाही.
डेट पण चेक करू शकता तुम्ही.
दोन नेले.
दोन नेलेले तर अरे सात आठ दुसरं पण नेलं होतं मी, ते संपलं. त्यानंतर लास्टला खोललं.
फर्स्ट टाइम सर असं झालंय आमच्यासोबत पण.
बेटा नाही, फर्स्ट टाइम माझी कंप्लेंट दिलेली आहे.
हो, मी पण तुमच्या मुलगीसारखंच आहे, बरोबर आहे.
त्याची डिटेल घ्या कुठली ब- हे
द्या इकडे सर, कंप्लेंट लॉक.
नाही, ते मी पहिलं त्याची कंप्लेंट नाही, त्याचं बिल काढा सांगितलं, बिल काढा सांगितलं, बिल काढू दे मला पटापट. बिल काढायला सांगितलं. तू ऐकणार असेल तर तुला सांगतो मी, दोघं जण ऐकणार असेल तर मला बिल काढून दे, मला बिल काढून दे, मग आपण बोलू.
हा हा, बोला बोला, तुमचं काय बोला. हा, ठीक आहे, बिल पाहिजे.
बिल काढून दे, आपण बोलू. आणि व्हिडिओ पाडा बघा तुम्ही जाऊन, मी प्रॉडक्ट घेतले की नाही घेतले.
हो हो सर. नाही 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 सर.
नाही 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 सर, असं नाही असेल म्हणजे असं आम्ही नाही म्हणजे कारण नाही असं असं कधी
नाही, ते असेल. आम्ही आमची चुकी सर एक्सेप्ट करू. मी बघा तुमच्या मुलगीसारखी.
योगेश दादाला फोन पाहिजे, तुम्ही लावून देतो, मला चांगला ओळखतो तो, तुला सांगतो मी.
हो सर, हे बघा सर, तुम उलट येतात ना सगळे वंशीवाले वगैरे, किती शॉपिंग करतात सर.
म्हणजे मी पण दाखवतो त्यांच्या योगेश दादा
मी मी आता शॉपिंग नाही करत.
मग
मी तुम्हाला कधी त्रास दिला एवढ्या दिवसात?
नाही, जे आहे ते आहे, रिअल आहे, रिअल आहे.
मला काय घेणं देणं आहे लोकांची?
जे बोलतात त्यांना हेच आहे ना, रिस्की आहे, बरोबर.
काय शोध.
आणि आयुक्ताला सोडत नाही चुकीच्या जागेवर, तर बाकीच्यांना काय सांगणार वाटतं? काढलं प्रिंट, काढलं बिल. जो जो आपको मांगता था मैंने दे दिया है. अभी तुम्हारा कॉल आता है ना कभी, क्या कॉल काय का आएगा?
नहीं, आपको पॉजिटिव ही रिप्लाई मिलेगा अभी।
काय का कॉल आएगा? नहीं नहीं नहीं, क्या कॉल आएगा बताओ मेरे को.
वही तो मैं बोला, अभी थोड़ा टाइम तो दीजिए, अभी आपकी डिटेल ली है, हमको भी थोड़ा उसमें काम करने दीजिए सर।
क्या डिटेल लेके क्या होता है बाद में तुम्हारा? क्या रूल क्या होता है तुम्हारा डीमार्ट में क्या?
चेक करेंगे बैच नंबर वगैरह, कब रिसीव हुआ, क्या है उसका एक्चुअल रिसीविंग क्या है, थोड़ा डिटेल।
तो मेरे को क्या उससे लेना देना है?
नहीं यार, मैं ऐसा नहीं
तुम्हारा नहीं है क्या प्रोडक्ट ये?
नाही.
बोला अभी सर आपको, हम हमारी हमारी तरफ से उसको जांच करने दीजिए, सब बोला हूँ।
तो जांच करते करते अगर किसी की जान जाएगा तो
नहीं नहीं, ऐसा नहीं हुआ सर, ऐसा क्यों बोल रहे हैं आप? ऐसा बोलना भी नहीं चाहिए, सॉरी, ऐसा नहीं बोलना चाहिए सर आपको।
तो अरे अरे ऐसा इसके लिए तो प्रोडक्ट रखा है तुम लोग ने. नौ दिन प्रोडक्ट था तुम्हारे पास, एक्सपायर होने के बाद नौ दिन प्रोडक्ट तुम्हारे रैक में था और वो
वही हम एक्चुअली रेगुलरली मैं क्या बोला, रेगुलर डेली ये चेक होता है।
अभी एक काम करो, मैं तुम्हारे साथ अंदर स्टोर में आता हूँ, तुमको पचास से ज़्यादा एक्सपायरी अगर मैं प्रोडक्ट बता दिया तो बोलो.
हम्म। हमारे सर ऑलरेडी हमारा सेल्फ ये भी होता है.
मैं क्या बोल रहा हूँ, मैं देखता हूँ और मैं आपको दस प्रोडक्ट दिखाता हूँ.
आप कभी भी आइए, आप welcome है.
अभी अभी देता हूँ.
नहीं, आप कभी भी आप शॉपिंग करना आइए, आपको हम्म, हम्म, हम्म,
तो आप एक घंटे के बाद मेरे को मिलिए, मीडिया के साथ, पुलिस के साथ आपको जवाब देना है इस चीज़ का.
मैं बात करूँ, मैं आपको कॉल आएगा सर, मैं बोल रहा हूँ ऐसे.
नहीं नहीं, कॉल तो आएगा नहीं, आपको कॉल देखना पड़ेगा कि मीडिया के सामने आपको जवाब देना है कि एक्सपायरी की प्रोडक्ट रख के हम लोग बेचते हैं कस्टमर को.
हाँ हाँ हम्म, नहीं, एक्सपायर नहीं बेचते सर.
तो ये क्या है? ये एक्सपायर नहीं है?
ये एक्सपायर भरा हुआ है, उसका चेक करना पड़ेगा, ये तो बोल रहा हूँ कि सर ये प्रोडक्ट बाहर मिलता है.
नहीं नहीं, ये एक्सपायर नहीं है. हाँ,
वीडियो आप ये
प्रोडक्ट बाहेर भेटतो बोलतो तो.
ये, ये क्या आप क्या बोल रहे हैं? बाहर मिलता है प्रोडक्ट, ये बाहर का लिया हुआ मैंने,
हाँ? आप क्या हम आपको सपोर्ट कर रहे हैं बात,
ये इन्वर्ट नहीं हुआ है, ये इन्वर्ट नहीं हुआ है. तुम्हारे इधर इन्वर्ट हुआ है नहीं हुआ है?
वही तो बोल रहा हूँ, वही तो मैं डिटेल बोल रहा हूँ.
बिल में अभी देखा है हमने.
तुम्हारा प्रोडक्ट है या नहीं है? हाँ या ना में जवाब दे दो.
आपको बात करनी है तो मैं बात करूंगा, ऐसा नहीं है.
नहीं नहीं, हाँ में ना जवाब दे दो. ये प्रोडक्ट आपका नहीं है,
वो चेक करना, वही तो मैं बोल रहा हूँ मुझे.
चेक करना पड़ेगा.
हाँ,
आएगा तो ये अब तक दिया तो मैं
इसलिए तो मैं डिटेल डिटेल आपसे इसलिए तो लिया है कि हम चेक करें सर.
तो मेरे सामने करो,
म्हणजे तसं नाही सर, ते
हाँ
मेरे सामने करो ना.
रिसीव्ह कधी झाले ते
हाँ, क्या है कुछ थोड़ा डिटेल.
माझं म्हणणं बेटा, हे प्रोडक्ट तुमचं आहे ना?
तुम्हाला हे बघा, तुम्हाला भेटलं एक्सेप्ट आहे सर, तुमची झाली एक्सेप्ट आहे, ठीक आहे.
हा काय बोलतोय माहिती आहे का की
ते नाही, ते असं बोलताय ते रिसीव्ह कधी झालं ते चेक करणार असं.
कितना दिन लगेगा तुमको?
क्या जरूरत
दो दिन. तब तक दुकान बंद रहेगा, ये भी लिख के रखो. बरोबर, त्यांच्याशी काय हा लायकीचा नाही. नाही, तो बोलताना मोबाईल माझ्याकडे आहे.
हाँ बोलो, प्रोडक्ट है कुछ आपका हमारे यहाँ कुछ
मैं नौ तारीख को शॉपिंग किया था, एक दस हजार दो सौ का शॉपिंग था, उसमें टोपी खाना का जूस लेके गया था, एक्सपायरी था.
नौ तारीख. हाँ,
अभी मेरी लड़की ने रात को पिया, वो सुबह बीमार हो गई.
हम्म हम्म.
मैंने देखा तो एक्सपायरी डेट. और दूसरी बात,
व्हिडिओ शूटिंग करो तो अलाउड नहीं चलता.
पहले तो मराठी में बात करो आप.
तो ठीक है, बोलो.
हाँ
म्हणजे मला माहीत आहे, असं कुठं नाही आप बोलायचे मराठीमध्ये.
नहीं नहीं, वो अभी मेरी लड़ मेरी छोटी लड़की है, वो आज बीमार हो गई है जूस पी के, एक्सपायरी टोपी खाना का जूस.
हाँ. हम्म, हम्म. शूटिंग चालू है, मैं बात नहीं करूंगा, ये मैं बोल रहा हूँ.
ये बंद कर.
सर.